जर मी फुलपाखरू झाले तर माझे जीवन किती सुंदर आणि रंगीबेरंगी असेल. निसर्गाच्या कुशीत, झाडाझुडपांवर, फुलांवर उडतुडत फिरण्याचा आनंद मला मिळेल. मला ना शाळेची घाई, ना अभ्यासाचं ओझं, ना कुणाच्या रागाची भीती. एक फुलपाखरू म्हणून मी पूर्णपणे मुक्त असेन, स्वच्छंद असेन. फुलपाखराची जीवनशैली म्हणजे निसर्गाशी नातं. सकाळीच सूर्य उगवल्यावर मी डोलत डोलत बागेत जाईन. रंगीबेरंगी फुलांवर जाऊन मध शोषेन, त्याचा गोडवा अनुभवेन. प्रत्येक फुलावर थांबताना मी त्याच्या सौंदर्याचं कौतुक करेन. जास्वंद, मोगरा, गुलाब, झेंडू किती सुंदर असतात ही फुलं. त्यांच्या परागकणांनी माझे पंख रंगवले जातील आणि मी अधिकच मोहक दिसेन. मी गावागावात, शहर शहरात फिरत जाईन. छोट्या छोट्या मुलांना माझं सौंदर्य आकर्षित करेल. ती माझ्या मागे धावतील, मला पकडायचा प्रयत्न करतील. पण मी लपाछपी खेळत त्यांना चकवेन. मी त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणेन आणि त्यांचं मन आनंदानं भरून जाईल. पण या आनंददायी आयुष्याच्या काही अडचणी सुद्धा असतील. माणसांनी तयार केलेल्या प्रदूषणामुळे मला त्रास होईल. केमिकलयुक्त खतं, फवारणी आणि कारखान्यांचा धूर माझ्या नाजूक शरीराला त्रासदायक ठरेल. काही लोक माझ्यावर संशोधनासाठी प्रयोग करायलाही पाहतील. त्यांच्यापासून वाचण्यासाठी मला सतत सावध राहावं लागेल. फुलपाखरू म्हणून माझं आयुष्य थोडकंच असेल. काही आठवडे किंवा महिनेच. पण त्या छोट्याशा कालावधीत मी निसर्गाच्या प्रत्येक कोप्यात रंग उधळेन. माणसांना सांगेन की निसर्गाचं सौंदर्य जपावं, त्याचं रक्षण करावं. फुलपाखरासारखी लाघवी, सुंदर आणि सौम्य जीवनशैली आपण माणसांनीही आत्मसात केली पाहिजे. मी पावसात नाचेन, उन्हात चमकेन, वाऱ्याबरोबर झुलेन. माझ्या पंखांनी निसर्गाची कविता लिहीन. मी कुठेही थांबणार नाही, कुणालाही दुखवणार नाही. माझं अस्तित्व फक्त आनंद आणि सौंदर्य पसरवण्यासाठी असेल.
निष्कर्ष, फुलपाखराचं जीवन जरी क्षणभंगूर असलं तरी ते अत्यंत सुंदर असतं. जर मी फुलपाखरू झाले तर मी स्वतः आनंद अनुभवेन आणि इतरांनाही तो देईन. निसर्गाचं हे छोटं पण महत्त्वाचं रूप बनून मी जगाला सांगेन, सौंदर्य, मोकळेपणा आणि निसर्ग यांचं महत्त्व काय असतं.